श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुवार. आता उद्या पौष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. काही महिलांचे मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारचे उद्यापन देखील राहिले असतील तर त्या महिला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्की करू शकता. या गुरुवारच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता उद्या सकाळी आपल्याला लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. भरपूर महिला व पुरुष असे असतात की त्यांनी कितीही पूजा करा, कितीही सेवा करा, पण त्यांना पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपली देखील लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत नसेल, माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत नसेल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. तसेच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आंघोळ करताना देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकावी. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकावे. या 3 वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आता भरपूर व्यक्ती असे असतात की त्यांना एखादं काम हाती घ्या, ते काम त्यांच्याने पार पडत नाही किंवा ते काम पार पडण्यासाठी खूप अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होत नाही, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. तर असे तुमच्याबाबत होत असेल तर आपण आंघोळ करताना पहिल्यांदा थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे आपल्या शरीराला लावायचं आहे आणि त्याचनंतर आंघोळ करायची आहे. आपण जर असे केले तर माता लक्ष्मी ही आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होते अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये गोमूत्र शिंपडावं आणि त्याचनंतर आपण पूजा करायला घ्यायची आहे. आता महालक्ष्मीचं व्रताचं उद्यापन असेल तर महालक्ष्मीची पोथी वाचून घ्यायची आहे किंवा अगदी उद्यापन असो किंवा नसो, पण या दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा या करायच्याच आहे. आपण उंबरठ्याचं लेपन हे करायचंच आहे. आपण हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये आपण 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची पावलं देखील घराबाहेर काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल.
या दिवशी आपण आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कारण की मुख्य दरवाजातूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा या दोन्ही येत असतात. जर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी असे वाटत असेल तर आपण सकाळी सकाळी दरवाजा जेव्हा आपण उघडत असतो तेव्हा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण पाणी शिंपडायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपण 2 थेंब गोमूत्र टाकावं, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापराची थोडीशी बारीक पूड करून घ्यायची आहे आणि असं पाणी आपण उंबरठ्याच्या बाहेर टाकायचं आहे. अगदी उद्या तुम्हाला जर सकाळीच वेळ मिळाला नाही तर सायंकाळच्या वेळी देखील जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा देखील तुम्ही असं थोडंसं पाणी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडलं तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते व आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. तसेच या दिवशी आपण आपल्या किचनची देखील पूजा करायची आहे. किचनच्या भिंतीवर देखील स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपण एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकावं. तसेच एक हिरवी वेलची आणि चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आपल्याकडे आकर्षित व्हावी यासाठी प्रज्वलित केला जातो. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. आता या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. विड्याच्या पानाच्या टोकास माता लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्याच मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवी देवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागले. आपल्याला हेच विड्याचं पान घ्यायचं आहे. आता घेतल्यानंतर प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं विड्याचं पान घ्यायचं नाही. आता आपण हे पान स्वच्छ धुवत असताना आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे.
आता आपण एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि 5 हिरवी वेलची घ्यायची आहे. आता हिरवी वेलची मध्ये फुटलेली असेल किंवा अर्धी हिरवी वेलची असेल तर ती हिरवी वेलची आपल्याला घ्यायची नाही, 5 अख्खी हिरवी वेलची घ्यायची आहे. आता ही हिरवी वेलची आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायची आहे आणि ते पान आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. पानाचा देठ माता लक्ष्मीकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर कुंकुवाने त्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. 5 हिरवी वेलची आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा हे म्हणायचंच आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणून झाल्यानंतर ती हिरवी वेलची आपल्याला त्या विड्याच्या पानावरती ठेवायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो, पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगावे. त्यानंतर ती 5 हिरवी वेलची आपण त्या विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. एक सुती दोरा घ्यायचा आहे आणि सुती दोरा आपण त्या पानाला गुंडाळायचा आहे. 5 हिरवी वेलची आपण त्या पानामध्येच ठेवायची आहे. आता यानंतर हे पान आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी थोडा वेळ तिथे ठेवावं. 15 मिनिटे किंवा 20 मिनिटांसाठी आपण माता लक्ष्मीसमोर हे पान ठेवायचं आहे आणि नंतर संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते पान तिथून उचलायचं आहे आणि हे पान उचलून आपण जवळपास असणाऱ्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आता अगदी संध्याकाळी वेळ मिळाला नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी देखील तुम्ही हे पान माता लक्ष्मीजवळून उचलू शकता. जवळपास असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे पान आपण माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती परत एकदा माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपली इच्छा, मनोकामना माता लक्ष्मीसमोर व्यक्त करायची आहे. त्यानंतर परत तिथे बसून महालक्ष्मी अष्टकमचे आपण एक वेळा पठण करावे आणि नंतर आपण घरी यायचं आहे. आता आपण उपाय सेवा केल्यानंतर मंदिरातून घरी येताना कुठेही थांबायचं नाही. आपण जर कुठे थांबलो किंवा कोणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.